सुधागड तालुक्यातील एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी कमी वयात सामाजिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रात एक गरुड झेप घेतली, असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुधागड तालुका अध्यक्ष व शेवाळे एंटरप्राइजेसचे मालक संदेश परशुराम शेवाळे यांच्या पाली येथील शेवाळे एंटरप्राइजेस इलेक्ट्रॉनिक्स व होम अप्लायन्सेस या भव्य शोरूमचे कोकणचे भाग्यविधाते खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या शुभदिनी तमाम पालीकरांच्या व सुधागड वासियांच्या प्रमुख उपस्थितीत शानदार उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर संदेश शेवाळे व सौ सई संदेश शेवाळे यांनी खासदार तटकरे यांचे स्वागत सन्मान केला. यावेळी शेवाळे एंटरप्राइजेस इलेक्ट्रॉनिक्स व होम अप्लायन्सेस शोरूम व सुधागड ग्रीन व्ह्यू ऑफिसची तटकरे यांनी पाहणी केली आणि संदेश शेवाळे यांचे कौतुक केले व त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शेकापचे नेते सुरेश खैरे, भाजपाच्या नेत्या गीता पालरेचा, भाजपाचे नेते राजेश मपारा, भाजपा दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष आलाप मेहता, पाली नगराध्यक्ष पराग मेहता, उपनगराध्यक्ष सुलतान बेनसेकर, ज्येष्ठ कार्यकर्ते दादा कारखानीस, गरा म्हात्रे, माजी उपनगराध्यक्ष आरिफ मनियार, ॲडव्होकेट नितीन शेवाळे, सरचिटणीस सुनील राऊत, ललित ठोंबरे आदींसह सुधागड तालुक्यासह जिल्ह्यातून त्यांचा मित्रपरिवार, नातेवाईक तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच इतर पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शेवाळे एंटरप्राइजेस आपल्या विश्वासाचे आणि हक्काच्या दुकान या ब्रीद वाक्याप्रमाणे ग्राहकांना उत्तम सर्व्हिस व वस्तू देऊन त्यांचा विश्वास अधिक द्विगुणित करण्यासाठी सज्ज झाले आहे. म्हणून आजच भेट द्या शेवाळे एंटरप्राइजेसला आणि मार्केट रेटपेक्षा स्वस्त दरात वस्तू घेऊन जा.
इलेक्ट्रॉनिक्स वेगवेगळ्या उत्पादनाच्या आधारित सुधागड शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी निर्माण केलं. एका बाजूला वेगळा व्यवसाय करत असतानाच या क्षेत्रामध्ये झेप घेण्याची उपलब्धी संदेश, त्यांच्या सुविधा पत्नी, त्यांच्या कुटुंबियांनी त्या ठिकाणी दाखवली. ऐतिहासिक असा किल्ला आणि त्या किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं हे सुंदर टुमदार असं हे गाव. अशा वेळेला गुणवत्तेच्या आधारावर या गावाच्या आणि या परिसराच्या मध्ये जन्माला आलेल्या तरुणांनी उद्योग विश्वामध्ये झेप घ्यावी याचा अभिमान या विभागाचा खासदार म्हणून मला खचितच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाटतं. ज्या वेळेला मध्य रस्त्याने पलीकडे ज्या वेळेला जातील त्यावेळेला सुद्धा अष्टविनायकाच्या दर्शनासाठी जातील किंवा इथून रवाजाकडे जाणारा मोठ्या प्रमाणावरचा प्रवासी वर्ग आहे त्यावेळेला सुद्धा संदेश तुम्ही जे काही त्या ठिकाणी उभं केलेलं आहे तिकडे एकदा नजर गेली का ग्राहक आपोआप त्या ठिकाणी आहे. पण ग्राहकाचा चोखंदळपणा आणि त्या ग्राहकाची आपले जे काही त्या ठिकाणी ठेवणारा संबंध सेल्समन यांचा असलेला ट्युनिंग एकदा तुम्ही सेट करण्यामध्ये यशस्वी झालात की मग कुठल्याही गोष्टीची कमतरता त्या ठिकाणी राहू शकत नाही. मी पुन्हा एकदा आपल्याला मनपूर्वक शब्दामध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो आणि की दादाजीचा पाठबळ सुद्धा आपल्या पाठीमागे राहील आणि संबंध समाज तुम्ही नव्याने जो व्यवसाय सुरू केलेला त्या व्यवसायामधली तुमची सचोटी आणि तुमची ध्येयनिष्ठा ज्या पद्धतीने तुम्ही दाखवतात ती तशाच पद्धतीने उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सतत त्या ठिकाणी करत राहाल अशा वेळीचा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. ललित ठोंबरे आणि त्यांच्या पत्नी संदेश आणि त्यांच्या पत्नी या दोन कुटुंबियांनी अतिशय उत्तम पद्धतीने सुधागड सारख्या शहरात, पालीसारख्या शहरामध्ये चांगले व्यवसाय या ठिकाणी सुरू केले.
अरे मध्ये कुठे हा अरे संदेश भाऊ इकडे जाऊ.
आज ग्राहकांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे आणि विशेष करून ग्राहकांना आवश्यकता लागताना त्यांना गुणवत्ता असलेली, ब्रँडेड असलेली उत्पादनं लागत असतात, ती त्यानिमित्ताने देण्याचा प्रयत्न इलेक्ट्रॉनिक्स जे काही शोरूम केले त्याच्या माध्यमातून त्यांनी केलेला आहे. ललित यांनी जो व्यवसाय सुरू केला हा बांधणीमधला केला, रिअल इस्टेटमधला केला. त्यांच्या पत्नी आर्किटेक्ट आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये आता नव्या नव्याने सेकंड होम असतील, रिसॉर्ट असतील, इतर काही बाबी उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये येणार आहेत. त्यामध्ये पालीतलं आपलं स्थानिकांचं स्थान अधोरेखित करण्याची कामगिरी ह्या दोन तरुण कुटुंबियांच्या माध्यमातून या ठिकाणी होते आहे. याचा खासदार म्हणून गेले चाळीस वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करत लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच अभिमान वाटतो आहे. आणि ही दोन तरुण उद्योजक, मराठी उद्योजक उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती झेप घेतील. ग्राहकांची विश्वासार्हता आणि स्वतःचं असलेलं नियमितपणा, कष्ट घेण्याची उमेद याची सांगड घालत गरुड झेपातल्या त्यांच्या पंखातलं बळ, आमच्या सर्वांच्या शुभेच्छा एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो.